नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, मिळणार 2 वर्षाचा आर्थिक लाभ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत दिनांक 19/8/25 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. एक, रोजगार हमी योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मुदतवाढ. रोजगार हमी योजना अंतर्गत नवीनीकरणकरिता कर्मचारी आणि अधिकारी यांच्या 936 अस्थायी पदांना सन 25-26 या वर्षाकरिता मुदतवाढ देण्याबाबत दिनांक 1/9/25 ते दिनांक 25/2/26पर्यंत महसूल व वन विभागामार्फत मंजुरी देण्यात येत आहे. सदर कर्मचारी आणि अधिकारी हे वनीकरण, जलसंधारण व वनतळ्याची कामेकरिता निर्माण करण्यात आलेले आहे. अशा 936 अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यास मंजुरी देण्यात येत आहे. 5 वर्ष सेवा झालेल्यांना सेवेत कायम. रोजंदारी आस्थापनेवरील कर्मचारी यांना सतत 5 वर्ष सेवा प्रतिवर्ष 240 दिवस पूर्ण केल्याच्या नंतर रूपांतरित अस्थायी आस्थापनेवरील घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. श्री विनोद रमेश वाल्मिकी, सफाई कामगार हे दिनांक 6/2/24 पासून रोजंदारी सफाई कामगार या पदावर आज गयात कार्यरत असून कालेलकर करारातील नियम 28 अ नुसार सतत 5 वर्ष सेवा प्रति वर्ष 240 दिवस अट दिनांक 6/2/18 पासून ते दिनांक 5/3/23 रोजी पोहतो पूर्ण काम करीत असल्याबाबत प्रमाणित करण्यात येत असल्याने श्री विनोद रमेश वाल्मिकी यांना दिनांक 6/2/23 पासून सफाई कामगार या पदावर रूपांतरित अस्थायी आस्थापनेवर घेण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. धन्यवाद.